वाचाल तर वाचाल. जो वाचन करतो तो आयुष्यात कधीही अपयशी होत नाही. सुखदुःखात ग्रंथ नेहमी आपल्या सोबत असतात. ग्रंथाबरोबर मैत्री करणे काळाची गरज आहे, असं प्रतिपादन कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी केलं. जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाच्या वतीनं दिनांक आठ आणि नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत पद्मभूषण कैलासवासी वसंतदादा पाटील स्मारक, जुना स्टेशन चौक, सांगली येथे ग्रंथोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. ग्रंथोत्सवाचं उद्घाटन कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते. यावेळी उपजिल्हाधिकारी डॉक्टर विकास खरात, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजेंद्र माने, अप्पर तहसीलदार अश्विनी वरुडे, सहाय्यक ग्रंथालय संचालक पुणे शालिनी इंगोले, जिल्हा ग्रंथालय अधिकारी अमित सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. सकाळी ग्रंथदिंडी सोहळ्याचा शुभारंभ महानगरपालिकेचे आयुक्त सुनील पवार यांच्या हस्ते ग्रंथपूजनाने झाला. पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे म्हणाले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्यवीर विदा सावरकर यांच्यासह इतर महापुरुषांचे चरित्र वाचल्याने मोठमोठ्या संकटावर मात करण्याची ताकद मिळते. marathi शाळा टिकल्या पाहिजेत यासाठी शासन कटिबद्ध आहे. marathi भाषेसाठीही शासन स्तरावर मोठ्या प्रमाणावर काम सुरू आहे. यासाठी marathi भाषा विद्यापीठाची निर्मिती केली आहे. पुस्तक हा आपला साथी बनवा, एकाकीपण कधीच येणार नाही. वृद्धापकाळही सुखाचा होईल. वाचन आणि संगीताची आवड तुम्हाला जीवनभर आनंदी ठेवेल. पुस्तकाची वाचनाची आवड धरल्यास यश निश्चित मिळते. ग्रंथोत्सवामध्ये लावण्यात आलेल्या स्टॉलधारकांनी विद्यार्थ्यांना सवलतीच्या दरांमध्ये पुस्तके द्यावीत, असे आवाहन पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी यावेळी केलं.